नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त एवढंच बोलणार आहे की आपली आयुष्यामध्ये कुठलीही चूक नसताना बऱ्याचदा आपल्याला खूप काही ऐकून घ्यावं लागतं. तर काही ऐकणाऱ्यांना ते असं वाटतंय की म्हणजे याचं म्हणजे आपल्याशी काहीच होणार नाही. फक्त एवढंच सांगेन मित्रांनो की ज्याला संपूर्ण ऐकता येतं ना त्याला बोलतासुद्धा येतं, आणि जेव्हा माणूस तो बोलायला लागतो ना गप्प बसलेला, त्या समोरच्याला ते सहनसुद्धा देखील होत नाही. त्यामुळे मित्रांनो एवढंच बोलेन की समोरच्या गप्प झालेल्या व्यक्तीला असं समजायचं नाही की त्याला बोलता काहीच येत नाही म्हणून. विचारपूर्वक बोलावं आणि विचारपूर्वक त्याच्याशी वागावं, एवढं सांगेन मित्रांनो. आणि तुमच्या चांगल्या वेळेमध्ये तुम्ही कोणाला असं उलटसुलट बोलू नये, एवढंच बोलेन. का बोलावं, तुम्हाला एवढी देखील अक्कल नाही बोलताना? काल माझ्याशी एक व्यक्ती असाच बोलला उलटसुलट थोडा, मी ऐकून घेतलं, कारण की प्रत्येकाची एक आपापली वेळ असते. ते म्हणतात ना, वाईट वेळेमध्ये बरेच जण काही काही बोलून जातात. तशीच गोष्ट काल माझ्याशी घडली. त्याची वेळ चांगली होती म्हणून तो चांगल्या आपल्या वेळेमध्ये तो मला काही वाईट बोलून घेतला, मला ऐकावं लागलं. काही प्रत्येकाची एक आपापली अडचण असते, ते मी तुमच्याशी शेअर करू शकत नाही, मला क्षमा कराल. परंतु एवढंच बोलून मित्रांनो, हे फार चुकीचं आहे. तुमच्या चांगल्या वेळेमध्ये तुम्ही कोणाला म्हणजे एवढं घालून पालून बोलणं हे मला देखील अजिबात पटलेलं नाही आहे. आणि चूक नसताना बऱ्याचदा अशा गोष्टी घडत असतात की ऐकून घ्यावंच लागतं माणसाला, काही स्वतःची आपली अडचण असते त्याच्यामुळे. एवढंच बोलेन मित्रांनो की बोलण्यापूर्वी एकदा विचार नक्की करावा का आपण कोणाशी काय बोलतो म्हणून, आपली वेळ चांगली आहे बा म्हणून. दुसऱ्याची वेळ कधीकधी थोडी कठीण असते, त्याच्यामुळे विचारपूर्वक बोलावं आणि विचारपूर्वक वागावं, एवढंच निवेदन करेन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त काही बोलणार नाही, मूड माझं खूप खराब आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही तुमच्याशी. व्हिडिओ जर माझा आवडलाच तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.